नाम ब्रह्म नाद ब्रह्म घुसरकर बाबांच्या गायनामध्ये एकत्र होत होत. आणि मग आता गृहस्थाश्रमाची दिशा सुद्धा, हा आदर्श गृहस्थाश्रम व्हावे, घर कसं असावं, सानंदम सदनम, मुलं कसे असावे, सुदर्श सुदया, घरातली बाई कसा असावी, क्रांता मृदू भाषिणी, मित्र कसा असावे तर सन्मित्र, धन कसं असावं तर जोडूनी धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, स्वकष्टार्जित असावं, मित्र सावध करणारे असावे, तो गृहस्थाश्रम श्रेष्ठ. आणि मग हा गृहस्थाश्रम श्रेष्ठ करत असताना इमानदारी आणि प्रामाणिकपणाची साथ सुद्धा सुटू नये म्हणून जाणीव निर्माण करून देतात. जयाचे घरी नांदे इमानदारी, धन्य संसारी संसारी संसारी.
जयाच्या घरी नांदे इमानदारी, सदांतरी जो असे सद्विचारी, धन्य संसारी धन्य संसारी धन्य संसारी संसारी संसारी, धन्य संसारी संसारी संसारी. जयाच्या घरी नांदे इमानदारी, सदांतरी जो असे सद्विचारी, धन्य संसारी संसारी संसारी, धन्य संसारी संसारी संसारी. भुकेल्यास घासात ना देई घास, कधी ना जो दुखवी कुणाच्या मनास. भुकेल्यास घासात ला देई घास, कधी ना जो दुखवी कुणाच्या मनास. सत्कार्यासाठी सत्कार्यासाठी झटे रात्रंदिवस तुझ्या संकटी होतसे साधकारे, तुझ्या संकटी होतसे साधकारे. धन्य संसारी, धन्य संसारी, धन्य संसारी, संसारी संसारी, धन्य संसारी, संसारी संसारी. मनी मोह ज्याच्या हरी कीर्तनाचा, मनी मोह ज्याच्या हरी कीर्तनाचा, तुझ्या धडा शिकवे सद्वर्तनाचा. मनी मोह ज्याच्या हरी कीर्तनाचा, तुझ्या धडा शिकवे सद्वर्तनाचा. अभिमान नाही धनाचा धनाचा, जरी घातला भुवा हो भिकारी, जरी घातला भुवा हो भिकारी. धन्य संसारी, धन्य संसारी, धन्य संसारी, संसारी संसारी, धन्य संसारी, संसारी संसारी. संयम पाळूनी सर्व उपभोग भोगी, सदाचार चारित्र्य बाणोनी अंगी. संयम पाळूनी सर्व उपभोग भोगी, सदाचार चारित्र्य बाणोनी अंगी. शील ना ढळे, शील ना ढळे कोणत्याही प्रसंगी, विवाहित सुनी खरा ब्रह्मचारी, विवाहित सुनी खरा ब्रह्मचारी. धन्य संसारी, धन्य संसारी, धन्य संसारी, संसारी संसारी, धन्य संसारी, संसारी संसारी. सदा सर्वदा नाम घे राघवाचे, सदा सर्वदा नाम घे राघवाचे, जया ज्ञान झाले जीवा.
शिवाचे सदा सर्वदा नाम घे राघवाचे, जया ज्ञान झाले जीवाचे शिवाचे. घुसर कर म्हणे जा नसे भय भवाचे, घुसर कर म्हणे जा नसे भय भवाचे. स्वतः जो तरुणी तुझ्या नाही तारी, स्वतः जो तरुणी तुझ्या नाही तारी. धन्य संसारी, धन्य संसारी, धन्य संसारी, संसारी संसारी, धन्य संसारी संसारी संसारी. जयाच्या घरी नांदे इमानदारी, सदा तरी जो असे सद्विचारी. धन्य संसारी संसारी संसारी, धन्य संसारी संसारी संसारी, धन्य संसारी संसारी संसारी, धन्य संसारी संसारी संसारी.
सूर्यवंशी महर्षी वाल्मिकीच्या या मठ संस्थांच्या मठाधिपतीचा कारभार स्वीकारल्यानंतर प्रचार कार्य मात्र सुरूच होतं. विपन्नावस्थेत गेलेल्या या संस्थांना ऊर्जितावस्था प्राप्त करून दिली. अनेक ठिकाणी प्रचाराचे दौरे केले, निधी गोळा करून आणला. प्रचार कार्याने वेग घेतला, मठाच्या जीर्णोद्धाराच्या कार्याने वेग घेतलेला होता. अनेक लोक जोडल्या गेले. उपासना चालत होत्या, संस्कार शिबिरामधून मुलं घडत होते आणि अनेक ठिकाणची निमंत्रण सुद्धा येत होते. तशातच राष्ट्रसंत सेवा समिती अकोला या मंडळाचं निमंत्रण आलं. बाबांनी होकार भरला. अकोल्याला गेले कार्यक्रमाकरता. सकाळच्या सत्रात बोलले, दुपारच्या सत्रात बोलले, कार्यक्रमाच्या उद्घाटनामध्येही बोलले, दुपारी बोलले प्रवचनामध्ये, आणि रात्रीची कीर्तन सेवा सुद्धा बाबांकडे. कीर्तनाकरता उभे राहिले, गजर झाला. आतापर्यंत अनेक भक्त मंडळी जोडल्या गेली होती. अनेकांना काव्याची स्फूर्ती सुद्धा होत होती. न कोई हकम की दवा चाहिए, घुसरकर तुम्हारी दुआ चाहिए, असं स्वयंस्फूर्त काव्य सुद्धा निर्माण होत होतं. घुसरकर बाबा कीर्तना करता उभे राहिले आणि राष्ट्रसंतांचं भजन कीर्तना करता घेतलं. कधी काय होई कोण सांगे याशी कीर्तन झालं.
प्रकृतीमध्ये दोष दिसून आला. सामद्याला परत आले. रात्रीला आणखी प्रकृती बिघडली, प्राथमिक उपचार झाले आणि मग सर्व भक्तमंडळींनी ठरवलं अकोल्याला जायचं. अकोल्याकरता गाडी निघाली. गाडीचे चाक फिरत होते, घड्याळाचे काटे पुढे पुढे सरकत होते, परंतु हृदयाचे ठोके मात्र चुकत होते. गाडीत बसलेल्या भक्तांच्या हृदयाचा ठोका चुकला. एकोणतीस डिसेंबर दोन हजार आठ साली बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. कधी काय होई कोण सांगे असे हे भजन त्यांनाच लागू झालं होतं. कधी निर्वाणी निर्वाणीची भाषा बोलले नव्हते, निर्वानिर्वीची भाषा बोलले नव्हते, परंतु आमचे घुसरकर बाबा बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आजच्याच दिवशी असतात पौष शुद्ध द्वितीयेला आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोप या संता हाती आला. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा म्हणून निज धामाच्या यात्रेला निघून गेले. हीच ते वेळ भाविकांनो. संतांना श्रद्धांजली म्हणजे त्यांच्याकडून कार्याची प्रेरणा घेणे. चला घुसरकर बाबांना श्रद्धांजली अर्पण करूया. सर्वांनी आपापल्या जागेवरती श्रद्धांजली करता उभं राहावं.
श्रद्धांजलीची दोन मिनिटं लाईव्ह चालू.
आंखों में ही दर्शन है, चिंतन ही तो पूजन है. या उक्तीप्रमाणे गुरुवर्य ऋषी संत घुसरकर बाबांची अर्थात आपल्या गुरु महाराजांची प्रतिमा सर्वांनी आपल्या डोळ्यामध्ये साठवून बाबांना श्रद्धांजली अर्पण करावी. सर्वांनी नेत्र बंद करून काही वेळपर्यंत मौन धारण करून श्रद्धांजलीला करावी सुरुवात. ओम शांती शांती शांती. सद्गुरुनाथ महाराज की.
हरि ओम. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांति. चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना नाम गुरु का चलाना, नाम गुरु का चलाना. जरूरत नहीं कोई करने कर की, जरूरत नहीं कोई करने की. जलाना भरम खास दिल का जलाना, जलाना भरम खास दिल का जलाना, दिल का जलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना. इसके लिए खास दुनिया में आए, इसके लिए खास दुनिया में आए. हवाला कर दो कर से हलाना, से हलाना, से हलाना, नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना। नहीं है कमाना, नहीं है कमाना, नहीं है कमाना, नहीं है कमाना। ढलाना ढले सो कदम से ढलाना, ढलाना ढले सो कदम से ढलाना, चलाना हमें नाम गुरु।